Welcome to my channel. आजच्या भागात आपण महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील क्रांतिकारी चळवळीविषयी प्रश्न सोडवणार आहोत. प्रश्न पहिला, महाराष्ट्रात क्रांतिकारी चळवळीची खरी सुरुवात कोणी केली? एक चाफेकर बंधू, दोन सेनापती बापट, तीन विदा सावरकर, चार वासुदेव बळवंत फडके. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, वासुदेव बळवंत फडके. प्रश्न दुसरा, बावीस जून अठराशे सत्त्याण्णवमध्ये रँड आणि आयस्टचा वध करणारे कोण? एक द्रविड बंधू, दोन सावरकर बंधू, तीन चाफेकर बंधू, चार जोशी बंधू. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, चाफेकर बंधू. प्रश्न तिसरा, अठराशे नव्याण्णवच्या बीडच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले? एक बाळकृष्ण चाफेकर, दोन श्रीधर परांजपे, तीन वासुदेव चाफेकर, चार सदाशिव जोशी. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, सदाशिव जोशी. प्रश्न चौथा, अठराशे सत्तावन्नचे स्वातंत्र्य समर हा ग्रंथ कोणी लिहिला? एक वाळिंबे व्ही एस, दोन सावरकर व्ही डी, तीन फडके वाय डी आणि चार खोबरेकर व्ही जी. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सावरकर व्ही डी. प्रश्न पाचवा, सेनापती बापट हे कोणत्या गावचे रहिवासी होते? एक पारनेर, दोन पुणे, तीन सांगली, चार रत्नागिरी. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पारनेर. प्रश्न सहावा, मुळशी सत्याग्रह कोणत्या जिल्ह्यात झाला? एक पुणे, दोन सातारा, तीन अहमदनगर, चार पालघर. उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, पुणे. प्रश्न सातवा, शिवाजी क्लबची स्थापना कोणत्या शहरात झाली? एक पुणे, दोन कोल्हापूर, तीन सोलापूर, चार नाशिक. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, कोल्हापूर. प्रश्न आठवा, अनंत कान्हेरे यांनी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याचा वध केला? एक रँड, दोन आयस, तीन जॅक्सन, चार रोज. उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, जॅक्सन. प्रश्न नववा, मित्रमेळा ही संस्था कोणी स्थापन केली? एक सेनापती बापट, दोन विदा सावरकर, तीन अनंत कान्हेरे, चार दामोदर चाफेकर.
उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, विदा सावरकर. प्रश्न दहावा, बॉम्ब बनवण्याचे प्रशिक्षण खालीलपैकी कोणी घेतले? एक के डी कुलकर्णी, दोन दादासाहेब खापर्डे, तीन काकासाहेब खाडिलकर, गोविंद नारायण पोद्दार. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, गोविंद नारायण पोद्दार.